नित्यनियमित सराव आणि नियोजनबद्ध खेळ यांच्या बळावर पुणे tennis ball cricket premier league या स्पर्धांमध्ये आमचा श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग मवाळ या संघाचा विजय निश्चित आहे. एक संघमालक म्हणून मी स्वतः या स्पर्धेमध्ये खेळाडू म्हणून खेळत असून इतर क्रिकेटपटूंकडून कसून सराव करून घेत आहे. तसेच वेगवेगळ्या मैदानावर आम्ही खेळतोय. कुठल्याही पिचवर खेळण्यास आम्हाला काहीच अडचण येणार नाही अशी आम्हाला खात्री आहे आणि त्याचप्रमाणे सरावातून विजयाकडे जाण्याचा आमचा मानस आहे, असे प्रतिपादन श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग संघाचे मालक नथुशेठ दाभाडे यांनी केले.
मी स्वतः संघमालक नथू दाभाडे, मावळ सुपर किंग हा संघ विकत घेतलेला आहे. संघ विकत घेताना मी हा संघ दोन लाख पन्नास हजाराला विकत घेतलेला आहे आणि आमच्या टीमचा सराव हा खेड खेड या ठिकाणी सराव करण्यासाठी आम्ही आत्ता इथं सगळेजण उपस्थित आहोत. आत्ता आपण खेळायला जे प्लेयर आत्ता वीस जण हे केलेले आहे, त्यात संघमालक म्हणून नथुशेठ दाभाडे, तीन आयकॉन आहे, एक व्यवस्थापक आहे आणि एक कोच आहे. प्रॅक्टिस आम्ही दररोज देहरोड रेल्वे ग्राउंडला घेतो आणि आत्ता आम्ही इथं खेडला प्रॅक्टिस करण्यासाठी आंबेगाव आणि खेड या संघासाठी मॅच घेण्यासाठी आलेलो आहे. इथं आमच्या टीममध्ये आम्ही सतरा खेळाडू घेतलेले आहे, त्यात तीन आयकॉन आहे आणि मला स्वतः क्रिकेटची आवड असल्यामुळं मी स्वतः म्हणजे संघ घेण्यासाठी उत्सुक झालो होतो आणि मी स्वतःसुद्धा म्हणजे अकरामध्ये खेळणारच आहे. आत्ता या फुलपिच म्हणजे ज्या जेव्हापासून टीम विकत घेतली त्याच्यापासून म्हणजे एक महिना झाले आम्ही प्रॅक्टिस चालू आहे आमची कंटिन्यू. आत्ता मावळ तालुक्यामधून म्हणजे जेवढे प्लेयर खेळतात म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे याची आवड आहे. प्रत्येकाला आशा होती की या टुर्नामेंटमध्ये आपल्याला खेळायला चान्स भेटेल, याची उत्सुकता लागली होती. म्हणून आपण जे चांगले खेळाडू खेळतात त्यांना प्राधान्य दिलेलं आहे आणि ते खरोखर म्हणजे तिथं जाऊन त्यांच्या खेळ दाखवून हे करतील. म्हणजे आता मी हा श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग ह्या नावाने जी टीम घेतलेली आहे त्यांच्यावरती मला पूर्ण विश्वास आहे की आपण हा जे आता पी टी पी एल दोन हजार सोळा संदीप आप्पा भोंडवे यांनी जे भरवलेलं आहे तिथं आपण नंबर मारूच, हे सगळ्यांना म्हणजे खात्री आहे. आणि आपले जे टीमचे जे खेळाडू आहे त्यांना पण आशा आहे की आपण हे पी टी पी एल दोन हजार सोळा इथं नंबर मारूच. आम्ही या स्पर्धेमध्ये शंभर टक्के विजय होणार ही आम्हाला खात्री आहे. आत्तापर्यंत आम्ही जे प्रॅक्टिस एक महिना चालू आहे, प्रत्येक म्हणजे खेळाडूंचे जे खेळ पाहून आम्हाला त्याचे म्हणजे खात्री पटलेली की आम्ही त्यांच्यावरती विश्वास टाकलेला आहे की आम्ही हा विजय मिळवणारच. आणि खेळाडूंसाठी खूप खूप आभार.
खूप खूप शुभेच्छा.
त्याचप्रमाणे आमच्या संघाची प्रॅक्टिस बघता आणि नथुशेठ दाभाडे यांचा विश्वास आणि अनुभवाच्या बळावर विजय आमचाच होईल असे प्रतिपादन अमित सरोदे यांनी व्यक्त केले आहे.
माझं नाव अमित अमित सरोदे. मी मावळ सुपर किंग्स या संघाचा खेळाडू आहे. आमचे संघमालक नथुशेठ दाभाडे यांनी आम्हाला हे व्यासपीठ निर्माण करून दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार फर्स्ट ऑफ ऑल. आणि या टुर्नामेंटनी नक्कीच आमच्या आमच्यासारख्या खेळाडूंना खूप फायदा होईल. आम्हाला वरच्या स्तरावरती जाण्यासाठी एक मार्ग ला भेटला आहे आणि आमचा सराव आणि आमचे <clears throat> dedication बघून या टुर्नामेंटसाठी आम्ही या टुर्नामेंटमध्ये नक्कीच विजयी मिळवू अशा असे आम्हाला विश्वास आहे. आणि आणि नथुभाऊ दाभाडे यांचा विश्वास आम्ही नक्कीच सार्थ ठरू असा पूर्णपणे एक कॉन्फिडन्स आणि विश्वास आहे म आमच्या टीमवरती. मला चांगली काम चांगली कामगिरी करून दाखवू हा नक्कीच विश्वास आहे मला.
तर आयकॉन खेळाडू स्वरंजन गायकवाड यांनी त्याच्या अनुभवाचा फायदा संघाला नक्कीच होईल, तसेच संघाला विजय मिळवून देण्याचा संकल्प त्यांनी केलाय.
मी स्वरंजन गायकवाड, मी मावळ सुपर किंग्ज या संघामध्ये आयकॉन म्हणून खेळत आहे आणि अ, मी सातारावरून आलेलो आहे. मी आत्तापर्यंत झोनल क्रिकेट खेळलेलो आहे, पुणे डिस्ट्रिक्टपर्यंत खेळलेलो आहे. तरी अ, नथुशेठ दाभाडे यांनी मला आयकॉन म्हणून अ, घेतलेलं आहे. मी त्यांचा विश्वास सार्थपणे सिद्ध करून दाखवेन. आणि अ, आत्ता जी पी टी पी एल स्पर्धा पुणेमध्ये चालू आहे, चालू होणार आहे तेरा तारखेपासून, त्यासाठी मी माझा शंभर टक्के रिझल्ट देईन आणि अ, माझ्या अनुभवाचा अ, आपल्या स्वतःच्या टी- टीमसाठी मी चांगला प्रयत्न करेन. विजय आमचाच होणार. जय हो मावळ सुपर किंग्स.
तर मनोज दाभाडे यांनी श्यामभाऊ दाभाडे सुपर किंग मवाळ हा संघच विजय मिळवेल असा विश्वास दिलाय. अमोल दमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.